आज ना मी दुपारी अशीच बसले होते आणि काहीतरी बसल्या बसल्या मला गोड खावंसं वाटत होतं आणि ते खूप छान आणि मस्त असं गोड. तर ही आजची रेसिपी आहे ती खूप छान आणि मस्त आहे, त्याचबरोबर एकदम नवीन प्रकारची आहे. आणि आता सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि हिवाळ्याचे दिवस म्हटले की शरीरामध्ये थोडेसे कमकुवतपणा येतो आणि कमकुवतपणा आल्यामुळे काहीतरी पौष्टिक आणि हेल्दी खायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर काय केले मी एका वाटीमध्ये तीळ घेतले, तीळ हे कढईमध्ये भाजून घेतलेत आणि भाजल्यानंतर थंड केलं, एका मिक्सर जारमध्ये टाकून छानपैकी बारीक याची पूड करून घेतली. तरी ते जास्त पूड पण न करता थोडंसं मी ठोकर ठेवलेलं आहे. आणि आता गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे आणि एक वाटी गूळ. जितके आपण तीळ घेतलेत ना तितकेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचा एक आपल्याला पाक तयार करून घ्यायचा. तर एक तर दोन तर असा एकही पाक न करता आपल्याला याची एक जोपर्यंत याची अशी गोळी तयार होत नाही तोपर्यंत आपण याचा पाक तयार करून घेणार आहोत. तर तो चेक करण्यासाठी ते मी वाटी घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी आणि इथे पाहू शकता मी ते पाण्यामध्ये टाकून पाहिले तरी एकदम परफेक्ट आपली गोळी तयार झालेली. आणि जे आपण तिळाचं सारण किंवा हे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्स झाल्यानंतर एका ताटामध्ये व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे. तर जितकं पातळ होईल तितकं पातळ आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये तुम्हाला मम्माचा असा आवाज येतच असेल तर तो म्हणजे माझा मुलगा अधिराज, त्याला पण खाण्याची खूप घाई झाली होती. आणि तुम्ही पाहू शकता मी थोडासा इथे शूट केलेला आहे, त्याला थोडासुद्धा दम निघत नव्हता. त्याला वाटायचं आई हे मला कधी देते, आणि मी त्याला थोडंसं खाऊ घातलं तर त्याला ही रेसिपी खरंच खूप आवडली. तो मला सारखंच दे दे करत होता आणि जोपर्यंत ती रेसिपी माझी पूर्ण झाली नाही तोपर्यंत तो तिथेच बसून थोडं थोडं खात होता. तुम्ही पाहू शकता किती क्यूट आणि किती छान पद्धतीने तो मस्तपैकी खात आहे. आता हे थंड झाल्यानंतर याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि परत मिक्सरमधून बारीक करून घेतलेत. एका ताटात टाकून यामध्ये मी थोडीशी सुंठ पावडर आणि डिंक इथे तळून घेतलेला आहे आणि त्याची थोडीशी पूड यामध्ये टाकून घेत आहे. आणि हे सर्वपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपण सगळं मिक्स करून घ्यायचं. तर साधारणतः चार चमचे ते मला तुपाचा वापर केलेला आहे. आणि एका टीनमध्ये हे बॅटर आपल्याला किंवा मिश्रण यामध्ये टाकून घेऊन छान पद्धतीने सेट करून घेऊया. यामध्ये ना तुम्ही डिंक स्किप पण करू शकता, पण डिंकाने या रेसिपीला किंवा या पदार्थाला खूप छान चव येते. आणि त्याचबरोबर सध्या थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसात डिंक खाण्यासाठी आणि तो आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे प्रत्येकालाच माहिती आहे. आता मी हे सेट केल्यानंतर यावर थोडेसे तीळ टाकून घेतलेत आणि रूम टेम्परेचरवर याला असंच थंड करून घेतलेले आणि आता याचे आपण कट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता कट करताना सुद्धा हे किती छान मस्त आणि इझी कट होत आहे. हे पूर्णपणे तीळ आणि गुळापासून बनवलेले आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडासा डिंक आहे आणि शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक आणि फायदेशीर आहे. ज्यांना कंबरदुखी, पाठदुखी किंवा अंगदुखीचा त्रास असेल त्यांनी ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करू शकता.